नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अगदी वेगळ्या पद्धतीची फोडणी देऊन कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी घरच्या घरी कशी बनवायची ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी कोथिंबीर घेतली आहे, एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे धने पावडर, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मसाला, आलं लसूण मिरचीचा ठेचा, दोन चमचे जिरं, दोन चमचे सफेद तीळ, चवीनुसार मीठ. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे. आपण आता बेसनाचा बॅटर करून घेऊ. बेसन घालून घेऊ बाउलमध्ये, तांदळाचं पीठ. आपण आता त्याच्यामध्ये हळद घालून घेऊ, मग पाणी. तुम्ही तुमच्या अंदाजे पाणी घालू शकता. हे बॅटर आता मिक्स करून घेऊ. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. आता आपण कोथिंबीर कापून घेऊ बारीक. अशी ही बारीक कापून घ्यायची कोथिंबीर. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता जिरं घालून घेऊ, मग आलं मिरचीचा ठेचा, मिश्रण मिक्स करून घ्या. मग लाल तिखट मसाला, धणे पावडर, चवीनुसार मीठ, सफेद तीळ. हे मिश्रण दोन एक ते दोन मिनिटं परतवून घ्या. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. अशी ही परतवून घ्यायची एक ते दोन मिनिटं. आपण आता ह्याच्यामध्ये बेसनाचं बॅटर घालून घेऊ. हे मंद आचेवर परतवून घ्यायचं तीन ते चार मिनिटं घट्ट होईपर्यंत.
हे असं घट्ट बॅटर झालं पाहिजे. आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. इकडे मी एक खोलगट ताट घेतलेला आहे, त्याला आपण आता तेल लावून घेऊ सगळ्या बाजूने. आपण आता कोथिंबीरीचं बॅटर घालून घेऊ ताटामध्ये. ते स्प्रेड करून घेऊ सगळीकडे. असं हे ताटामध्ये सेट करून घ्यायचं, मग फॅन खाली थंड व्हायला ठेवून द्यायचं.
आपलं पीठ सेट झालेलं आहे. आपण आता त्याच्या वड्या पाडून घेऊ. अशा वड्या पाडून घ्यायच्या. अशा वड्या पाडून घ्यायच्या. चला तर आपण आता ह्या वड्या तळून घेऊ.
अशा ह्या मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या. आपल्या वेगळ्या पद्धतीच्या आळू कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत.
माझी ही वेगळ्या पद्धतीची कोथिंबीर वडीची रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.